मुंबई गोवा महामार्गाचे चौपदरीकरणाचे काम गेल्या अनेक वर्षांपासून रखडले आहे. या मार्गावरील खड्डे, अपूर्ण बांधकाम आणि वारंवार होणाऱ्या अपघातांमुळे नागरिकांचा संयम सुटला आहे. अनेकदा आंदोलने, निवेदने आणि चर्चा झाल्या, मात्र कामाचा वेग वाढला नाही. यामुळे अखेर मुंबई गोवा महामार्ग जनाक्रोश समितीने आक्रमक भूमिका घेतली आहे. याचाच एक भाग म्हणून पनवेल येथील पळस्पे येथे पाटपूजन कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या आंदोलनाला कोकणातील मोठ्या संख्येने नागरिकांनी पाठिंबा दिला. यावेळी सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली. स्थानिक नागरिकांनी रस्त्याच्या दुरवस्थेमुळे होणाऱ्या अपघातांबद्दल तीव्र नाराजी व्यक्त केली. या आंदोलनाची पुढची पायरी म्हणून पेण येथे मोठे आंदोलन आयोजित करण्यात येणार आहे. तसेच लांजा येथून थेट मुंबईतील मुख्यमंत्र्यांच्या बंगल्यापर्यंत मोर्चा काढण्याची योजना आहे. मुंबई गोवा महामार्गाच्या रखडलेल्या कामामुळे कोकणातील जनतेचा रोष वाढत आहे. जनाक्रोश समितीने स्पष्ट केले आहे की जोपर्यंत रस्त्याचे काम पूर्ण होत नाही, तोपर्यंत त्यांचा लढा सुरू राहील. आता सरकार यावर काय पावले उचलते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, Panvel.